झाला, पूर्ण महाराष्ट्र फिरतोय, त्यातला ऐंशी टक्के प्रवास पूर्ण झाला. म्हणजे मराठवाडा. तुम्हाला हे शब्द नवीन असतील, ऐकून घ्या, कधीतरी तुम्हाला कळतील ते शब्द. मराठवाडा फिरलो, कोकण फिरलो, पश्चिम महाराष्ट्र फिरलो, खानदेश फिरलो आणि आता माझ्या विदर्भाकडे परत जातो. खास तुमचं आनंदाचं झाड तुमच्याकडे प्रवास करत येण्यासाठी मी थोडा वेळच लावला. मी इथून परभणी जे जवळच आहे, इथून इथून आठ महिने आधीच गेलो. आठ महिने आधी परभणीवरून मी प्रवासावरून गेलो, फक्त तुमच्याकडे आलो नाही, म्हटलं नंतर जाऊ, योग्य वेळ नाही आहे सध्या, कारण तुम्हाला विषय तो समजून सांगायचा आहे जो सध्या बाजूला आहे. ही जी ऊन पडते आहे हाच विषय तुम्हाला समजून सांगायचा आहे, म्हणून खास उन्हाळ्यामध्येच मी तुमच्याकडे आलोय, ज्यावेळेस ऊनही कडक आहे. आता तुम्ही मला सांगितलं की तुम्ही गाव वगैरे फिरता, तुमचं गाव तुम्हाला माहित आहे, पण खरंच आपल्याला आपलं गाव माहित असते का रे? आपल्याला काय काय माहित असते मी सांगतो. आपलं घर माहित असते, आपल्या घरातल्या चार दोन चार खोल्या माहित असतात, घरापासून शाळेपर्यंत जो रोड असते ना, बस तो रोड माहित असते. मग शाळेत येतो आपण, शाळेतून घरी जातो. कदाचित होऊ शकते तुम्ही एका गल्लीतून येता आणि दुसऱ्या गल्लीतून घरी जाता, मग दुसरी गल्ली माहित होते आपल्याला. याच्या व्यतिरिक्त आपल्या गावामध्ये, गावाच्या बाजूला क्रिकेट खेळायला किंवा आणखी खेळायला ग्राउंड वगैरे असते, त्या ग्राउंडचा एक रस्ता असते, आपण त्या रस्त्याने जात असतो म्हणून तो रस्ता आपल्याला माहित असते. स्मशानभूमी असते जिथं माणसाला मेल्यानंतर नेतात, त्या स्मशानभूमीचा आपल्याला रस्ता माहित असते. याच्या पलीकडे आपल्याला काहीच माहित नसते. याच्या पलीकडे काहीच तर नाही बघायसारखं. काय बघितलं आपण याच्या पलीकडे आपल्या गावाच्या आजूबाजूला? चुकून एखाद्या वेळेस काही आपला बॉलच कोण मारला क्रिकेट खेळताना, तर आपण नव्या वाटेने जात असतो. अशीच एक नवी वाट माझ्या आयुष्यात आली आणि मी त्याला सुरुवात केली, म्हणून तुमच्यापर्यंत आलो, तुमच्या समोर बोलतोय. ती वाट कोणती? तर त्याचं झालं असं की प्रत्येकाला काहीतरी छंद असतो. तुम्हालाही वेगवेगळे छंद असतील. कोणाला वाचनाचा असेल, कोणाला कोणत्या खेळाचा असेल, कोणाला गाणंच गाण्याचा असेल. जसं इथं काही जण बसलेले आहेत, त्यांना इकडे पाहू दे, तिकडे पाहू दे, असाही छंद असते. छंद कसाही असू शकते. आपल्या बाजूच्याला कुचकेच लाव, असेही छंद असतात. आता आम्ही ज्यावेळी आठवी नववीत होतो, एखादे सर शिकवत आहेत, मॅडम शिकवत आहे, किंवा कोणी गेस्ट आलेला आहे, ते गेस्ट बोलत आहे, तर त्यावेळेस सूर्यफूल खाण्याचा छंद होता मला. पण सूर्यफूल कसं खायचो मी, त्याचे टकलं काढायचो, सूर्यफूल खायचो आणि ते टकलं दुसऱ्याला फेकून मारायचो. करता तुम्ही असं कधीतरी केलं असेल आहे ना? मग ते जो छंद होता ना तो माझ्या एका गुरुजीनं पकडला आणि मला ते असं बाजूला घेऊन गेले. काय करत होता म्हणे तू? काही नाही म्हटलं सर. तुला आवडते असं लोकांना टपली मारायला तुला आवडते? म्हटलं हो आवडते. तुझा छंद आहे का म्हणे तो? म्हटलं हो माझा छंद आहे. बर, मग आपण छंद बदलून बघू म्हणे. म्हटलं छंद बदलून बघू, बर. तर मग त्यांनी मला तो माझा छंद वापस घेतला, नवीन एक छंद दिला. तो छंद असा होता, आता म्हणे जेव्हा कोणाला ऐकायला बसशील तर एक जवळ डायरी घेऊन बसायचं. बघा ती सवय सध्या सुटली नाही. तुमच्या समोर बसलो काय, मी कोणासमोर बसलो का, माझ्या समोर डायरी असते, सोबत डायरी असते, कारण माझ्या गुरुजींनी माझा छंद दिलाय मला म्हणून. तर डायरी कशासाठी दिली? जेव्हा कोणी आपल्याशी बोलत असते, बोलताना सगळंच तर आपल्या लक्षात राहत नाही, नाही राहत. आता काल रात्री मी काय भाजी जेवलो होतो, भाजी नाही, काल आम्ही भात जेवलो, छान भात केला होता प्रयासच्या आईने. पण त्याच्या आदल्या रात्री मी काय जेवलो होतो मला नाही आठवत. आता जेवण तर जीवनभरातलं सर्वात महत्वाचं असते ना, पण तेही नाही आठवत, एवढे आपण विसरभोळे आहोत. तर माझ्या त्या गुरुजींनी मला दिलेला हा छंद की तू लिहिताना जेव्हा समोरचा कोणी बोलते त्यावेळी दोन शब्द आपण लिहायचे, असा छंद दिला. आणखी एक छंद दिला मग त्यांनी. म्हटलं एक जबत झाला ना, एक झाला बस एवढंच करतो मी. नाही म्हणे तू पुन्हा काय टपल्या मारणं सुरू करशील सूर्यफुलाच्या. दुसराही एक छंद घे. कोणता छंद? म्हणे दर रविवारी दर रविवारी नव्या वाट्याने फिरायला जायचं गावाच्या आजूबाजूच्या, फार लांब नाही जायचं, नाही तर हरपून जाशील, पण थोडंफार नवी वाट गावाच्या आजूबाजूची शोधायची. म्हटलं यांना काय होते हो सर? तू कर आधी, मग मी तुला सांगतो. तर त्या माझ्या हिरुळकर गुरुजींनी, हिरुळकर त्यांचं नाव होतं, हिरवे बिरवे नव्हते ते, पण हिरुळकर म्हणत त्याला सगळे, त्याचं आडनाव होतं हिरुळकर. आम्ही त्याला हिरवे गुरुजीच म्हणतो. आजही आम्हाला वाटते त्याचं आडनाव हिरवेच आहे, पण ते हिरुळकर होते. तर त्यांनी मला जी प्रवासाची वाट त्यावेळेस लावून दिली, छंद लावून दिला, त्यांना मला काय काय भेटलं तुम्हाला सांगू? माझ्या भागात पक्षी असतात, हे शाळेत तर आपल्याला दोन चार पक्षी दिसतात, पण मी ज्यावेळी थोडस बाजूला भटकायला लागलो, पाहायला लागलो, मला नवीन नवीन पक्षी दिसायला लागले. एवढे नवीन पक्षी की काहींना तर मी बघतच राहिलो की पक्षी एवढा मोठाही असते का.
राजहंस शब्द आपण ऐकला असेल. हंस पक्षी मी पहिल्यांदा पाहिलं तर मी बघतच राहिलो. मी मला चिमणी माहित होती, हंस, बगळा असे अनेक पक्षी मी पाहिले. मग मला त्या प्रवासामधून जी छंद लागला की जग आपण बघतो तेवढं नाही आहे, त्यापेक्षा आणखी जास्त आहे. आपल्या घरामध्ये विहीर असते, आहे ना तुमच्या गावात विहीर आहे? त्या विहिरीत एखादं बेडूक असलं समजा, तर त्या बेडकाला काय वाटत असते? जग किती आहे या विहिरी एवढं. विहिरीला काठ असते, तर त्या बेडकाला काय वाटते? जेवढी ही विहीर तेवढं जग बाकीचं. असंच एका बेडकाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ऐका. तीन बेडकं असतात एका विहिरीत पडलेली. आता तीनही मस्तपैकी खेळतात, बागडतात, खातात, पितात. एका बेडकाले एक गोष्ट सुचते. तुम्हाला जसं नवीन नवीन काहीतरी सुचत राहते, मग आपण आपल्याला सुचलं की काय करतो? आपल्या मित्राला कुचका लावतो. ऐ ऐक नाही माझी गोष्ट, काय बे? अबे मला एक नवीन गोष्ट सुचली. तसं त्या बेटकानं बाजूच्या बेटकाला म्हटलं, ऐ मला एक गोष्ट सुचली, तुला दिवसभर सुचतच राहते, चुप बस. तू नाही अबे ऐक ना, काय आपण जर वरती चढलो तर तुम्ही काय जळा लागते? पाणी आहे, खाली खिडका आहेत, मस्त आपलं एवढं मोठं घर आहे, अजून काय पाहिजे तुला? आणि काहीच नाही आवडते. तो नाही ना, आपण जाऊन तर पाहू, तुला लयच खुजली आहे काय, जाय मग. मग तो म्हणे ठीक आहे, मी एकटाच जाऊन पाहतो. तर त्यानं चढायला सुरुवात केली. आता विहिरीतून वर यायला वेळ लागते की लिफ्ट बिफ्ट नाही ना, आणि त्या विहिरीत कोणी पाणी भरायला ये नाही, त्याच्यानं कोणाचा दोरही खाली येत नव्हता, नाही त्या दोराले लटकून गेला असता तो वरती, तसंही झालं नाही. तर मग त्यानं केला प्रयत्न, तो दररोज प्रयत्न करेन खाली पडेल, प्रयत्न करेन खाली पडेल. मग बाकीचे दोघं त्याला म्हणत, का बघे ना झाली थंडी, आम्ही सांगून राहिलो एवढं तुले, नको जाऊ नको जाऊ. तो म्हणे नाही नाही, मला कधी कधी वाटते काहीतरी वेगळं अशी. तो म्हणे नाही ना काही नसते. पण त्यानं त्याचा प्रयत्न सुरू ठेवला. त्याला एक अशी वाट सापडली. आता प्रयत्न सुरू ठेवला म्हणजे काय ना की सापडतेस की नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं, मला नवीन नवीन पक्षी सापडायला सुरुवात झाली कारण मी प्रवास सुरू केला. तसं त्याला एक रस्ता सापडला जिथून पाणीच गळत नव्हतं. मग तो सुकलेला भाग होता, काठ होता तो. तो त्या काठाकाठानं काठाकाठानं एक दिवस असा वरती आला. वरती आला आणि त्यानं जे पाहिलं की अरे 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 अरे, विहिरीत आपण होतो तर जेवढं आपल्या आजूबाजूला दिसत होतं, इथं तर तसं नाहीच. इथं आजूबाजूला मी पाहून राहिलो, बापा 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 बापा, हे जग तर खूपच मोठं आहे. मग का तो पुन्हा विहिरीत उडी मारेल का? त्यानं विहिरीच्या बाहेर उडी मारली. ही गोष्ट तुमच्या माझ्या आयुष्यात सुद्धा घडून राहिली. आपण बेडूकच आहोत. आपल्याही आजूबाजूला तसे दोन बेडकं असतात, जेले आपण म्हणतो ऐ मला एक गोष्ट सुचली, आणि तो आपल्याला म्हणते थांब ना बे. तर ती जी गोष्ट असते, आपल्याला एखादी गोष्ट सुचते, हे सुचणं कशातून येते माहित आहे? वाचनातून येते. मी एवढं फिरून वाचन या शब्दावर आलो. सध्या कोणत्या शब्दावर आलो आपण आता? वाचन. मी तुम्हाला बोलताना शब्द देऊन जाणार आहोत, फार लक्षात नाही ठेवायचं आणि फार मोठं तुम्हाला काही.